संस्कृतमध्ये एक शब्द आहे प्रातस्मरणीय, जो सकाळी आठवण्यासारखा आहे. महान लोकांना प्रातस्मरणीय असे म्हणतात. सकाळी तुम्ही त्यांचा विचार केला पाहिजे जेणेकरून तुमचा मेंदू त्यांच्यासारखा किंवा सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी तयार होईल. पण सकाळी तुम्ही उठताच तुम्हाला तुमच्या सर्व गोष्टी आठवतात. शत्रू किंवा जे तुम्हाला त्रास देतात त्यांचा विचार तुम्ही करता. त्यामुळे तुमचे मन अस्वस्थ होते आणि तुमचा मेंदू तणावग्रस्त होतो. तर हा प्रातस्मरणीय शब्द प्राचीन काळात लोकांना माहिती होता. सकाळी या महान व्यक्तींचा विचार करा. आणि त्यांनी सर्व महान लोकांची नावे तिथे दिली. ते म्हणजे पुरुष आणि स्त्री दोघांचेही. अहल्या, द्रौपदी, तारा, मंदोदरी, सीता. ते म्हणतात ही नावे त्यांनी सांगितली. म्हणजे नित्यं सर्व यात असे म्हटले आहे की सर्व पापे नाहीशी होतील. सर्व सर्व पापे, पाप म्हणजे काय? नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. तर हा प्रातस्मरणीय शब्द खूप खूप रंजक आहे. सकाळी सर्व महान व्यक्तींचा विचार करा. महात्मा गांधींचा विचार करा, रवींद्रनाथ टागोर, तुम्हाला माहीतच आहे. असे महान व्यक्ती जे उच्च चेतनेने भरलेले होते, जसे की अशी मुनी. मग तुमच्या मनाचा कंपन वेगळ्या प्रकारे होतो. त्यामुळे आपले मन प्रतिबिंबित होते. लोक काय आहेत? जे लोक नकारात्मक आहेत त्यांच्याकडे इतरांसारखे मैत्रीपूर्ण दृष्टिकोन ठेवू नका, फक्त करुणा असू दे. प्राचीन काळी गुरुकुलामध्ये जर कोणी लोक नकारात्मक असेल तर त्यांना वेगळे ठेवण्यात येते. तुम्हाला माहिती आहे ना, वेगळे ठेवणे म्हणजे इतर कोणीही त्यांच्याशी बोलणार नाही. चांगल्या खाणायांसोबत एखाद्याला बहिष्कृत केले जाईल. त्यांना तिथेच राहू द्या. त्यांना जे काही तप करायचे आहे, ज्या नकारात्मकतेचा त्यांना सामना करायचा आहे, ते सर्व भोग भोगून द्या, त्यांना ते पूर्ण करू द्या आणि मग त्यांना संवादात किंवा कोणत्याही कृतीत सामील होऊन द्या. गुरुकुलामध्ये फार पूर्वीपासून पाळले जात होते, कारण ते म्हणतात की पुरुष असतो तेव्हा सामूहिक चेतना निर्माण होते. जेव्हा लोक एकत्र येतात सत्संगात, म्हणूनच याला सत्संग म्हणतात. सत्याची संगत, खऱ्या गोष्टींची, वास्तविकतेची संगत. जेव्हा तुम्ही या संगतीत असता तेव्हा सर्व काही सकारात्मक असते.
स्पंदने सकारात्मक असतात आणि विचारही सकारात्मक असतात. तेथे आशा असते, तक्रार नाही. अशा प्रकारचे पर्यावरण असते. होय, आणि मग जे लोक चुकीच्या गोष्टी करतात त्यांच्याबद्दल आपला दृष्टिकोन कसा असावा? उपेक्षा फक्त दुर्लक्ष करा. उपेक्षा म्हणजे उदासीनता. त्यांना दुर्लक्ष करा, त्यांच्याबद्दल उदासीन राहा. म्हणून उदासीनता तुमच्यासाठी उपयुक्त ठरते. काय कराल? तुम्ही त्यांना दहा वेळा सांगितले तरी ते चुकीच्या गोष्टी करतात. तुम्ही त्यांना पुन्हा सांगता तरी ते तेच करतात. मग तुम्ही काय कराल? उपेक्षा चार दृष्टिकोनांचे तुमच्यावर काय परिणाम होतो? चित्तप्रसादन म्हणजेच तुमचे चैतन्य आनंदी होते. एक आनंददायी गोष्ट आहे. भावना उदयास येते. प्रसाद साधक, नवशिक्य आणि साधकांसाठी महत्त्वाचे आहे. आध्यात्मिक मार्गावर असलेल्या साधकांच्या मनाचे रक्षण करण्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यांच्याकडे हे चार वेगवेगळे दृष्टिकोन आणि तरंग असतात.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनावर क्लिक करायला विसरू नका, कमेंट करा आणि शेअर करा. अधिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा.